नमस्कार मंडळी, मी ज्योतिष शास्त्री सौ कल्याणी कुलकर्णी म्हणजेच तुमची Astrodost KK. आपले स्वागत आहे नक्षत्र ज्योतिष या चॅनलवर. भविष्य सांगण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छिते. प्रत्येक राशीच्या हजारो लाखो कुंडल्या असतात, म्हणून जरी राशी एक असली तरी प्रत्येक व्यक्तीची कुंडली वेगळी असते आणि त्यानुसार भविष्य देखील थोडंफार बदलते. म्हणून तुमची कुंडली दाखवून योग्य मार्गदर्शन मिळवा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. अधिक मार्गदर्शनासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ज्योतिष म्हणजे भविष्य ठरवणारे साधन नाही, ते फक्त योग्य दिशा आणि मार्गदर्शन देणारा प्रकाश आहे. आपले प्रारब्ध, आपले नशीब हे आपल्या कर्तृत्वावर अवलंबून असते. त्यामुळे कर्तृत्वाला प्राधान्य द्या आणि नक्षत्र ग्रहांचा अभ्यास करून फक्त योग्य मार्गदर्शन मिळवण्याचा प्रयत्न करा.
आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तूळ राशीच्या लोकांसाठी डिसेंबर महिना कसा असेल. या राशीच्या लोकांसाठी ग्रहस्थिती कशी असेल ते प्रथम पाहूया. प्रथम स्थानात तूळ राशी आहे. द्वितीय स्थानात वृश्चिक राशी असून रवी, बुध व शुक्र या ग्रहांचे भ्रमण या स्थानातून होत आहे. तृतीय स्थानात धनु राशीत मंगळ ग्रहाचे भ्रमण होत आहे व डिसेंबरच्या उत्तरार्धात रवी व शुक्र हे ग्रह मंगळाशी युती करतील. चतुर्थ स्थानात मकर राशी आहे. पंचम स्थानात कुंभ राशी असून राहूचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. षष्ठ स्थानात मीन राशी आहे व शनी नेपच्यून ग्रहांचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. सप्तम स्थानात मेष राशी आहे. अष्टम स्थानात वृषभ राशीत हर्षलचे भ्रमण होत आहे. नवम स्थानात मिथुन राशी आहे व गुरु ग्रहाचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. दशम स्थानात कर्क राशी आहे. लाभस्थानात म्हणजेच अकराव्या स्थानात सिंह राशी असून केतूचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. व्ययस्थानात म्हणजेच बाराव्या स्थानात कन्या राशी आहे. या ग्रहस्थितीमुळे तूळ राशीवर पुढील प्रमाणे प्रभाव दिसतील. चला तर मग पाहूया तूळ राशीच्या लोकांचे डिसेंबर महिन्यात आरोग्य कसे असेल. तूळ राशीच्या स्त्रीला या काळात अशक्तपणा जाणवेल. या महिन्यात स्त्रियांनी दगदग कमी करावी. द्वितीय स्थानात रवी व शुक्र यांची युती झाली आहे, त्यामुळे या काळात डोळ्यासंबंधी त्रास होऊ शकतो. संधिवात, दमा यासारखे आजार डोकेवर काढू शकतात. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवले पाहिजे. षष्ठस्थ नेपच्यून असता अशा लोकांनी खाद्यपेयामध्ये फसवणूक न होण्याबद्दल पूर्ण सावध राहावे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतेही औषध घेऊ नये. बाहेरचे खाणे टाळा. षष्ठस्थ शनी असल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती कमी होईल, योग्य ती काळजी घ्या. यानंतर आपण आर्थिक स्थिती कशी असेल हे पाहूया. या महिन्यात पित्यापासून किंवा पितृसदृश म्हणजे चुलते वगैरे लोकांपासून धनलाभ होण्याची शक्यता आहे. विद्येच्या बळावर धनप्राप्ती करू शकतात. स्थावर इस्टेटीचा लाभ होण्याची शक्यता आहे. तसेच अकस्मात धनलाभ होण्याची शक्यता आहे. यानंतर आपण करिअर व व्यवसाय पाहूया. दलाली, सल्ला मसलत देणे, लेखन, प्रकाशन या व्यासंगापासून धन मिळण्याची शक्यता आहे. व्यापारासाठी प्रवास करावा लागेल. पेंटिंग, ड्रॉइंग, फोटोग्राफी असे छंद जोपासण्यासाठी हा महिना चांगला आहे. विद्या संपादनात अडचणी उपस्थित होऊ शकतात. यानंतर आपण प्रेम व कौटुंबिक जीवन पाहूया. तृतीयस्थ मंगळामुळे भावंड किंवा शेजारी राहणाऱ्या लोकांबरोबर वादविवाद होण्याची शक्यता आहे. स्वतःचे म्हणणे खरे करण्याचा अट्टहास धरू नका. संततीच्या तब्येतीविषयी तक्रारी उद्भवतील. प्रेमामध्ये फसवणूक होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवन साधारण असेल. तूळ राशीच्या लोकांसाठी शुभ रंग हा पांढरा आहे. शुभ अंक सहा, पंधरा, चोवीस हे आहे. शुभ दिशा उत्तर व पश्चिम आहे. उपाय ओम श्री नमः या मंत्राचा जप करावा व दर शुक्रवारी देवीचे दर्शन घ्यावे. ही होती तूळ राशीची डिसेंबर महिन्यातील सविस्तर माहिती. व्हिडिओ उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अधिक माहितीसाठी माझा संपर्क क्रमांक आहे double eight zero five seven eight two seven zero four. मी सौ कल्याणी कुलकर्णी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.